नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे गाजराची बर्फी. तर छान अशी आपल्याला गाजराची बर्फी बनवायची आहे अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. चला तर मग आपण बनवूया. तर गाजराची बर्फी बनवण्यासाठी छान असे ताजे ताजे गाजर घेऊन यायचे आपल्याला. गाजर मी इथं स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला हे किसणीने किसून घ्यायचे. तर पहिले काय करू, हे जे साईडचं आहे ना हे काढून घ्यायचे. आता जरा मीडियम आकाराच्या होलाची किसणी घ्यायची आणि व्यवस्थित किसून घ्यायचे. तर हे बघा, गाजरे अगदी व्यवस्थित किसून झाली आहे. तर मी अर्धा किलो गाजर घेतले होते बर्फी बनवण्यासाठी. लगेच बनवूया. कढई अगदी व्यवस्थित तापले तर साजूक तूप घालायचे. दोन चमचे मी साजूक तूप घेतले. तर अगदी लो हीटवर आपल्याला व्यवस्थित गाजर शिजवून घ्यायचे, घाई करायची नाहीये. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये ना अगदी सहज मार्केटमध्ये आपल्याला गाजर मिळतात, अतिशय छान असे गाजर मिळतात. त्याचप्रमाणे गाजर घेऊन यायचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे छान मिठाई बनवायची. एकच मिठाई खाऊन कंटाळा येतोय तर वेगवेगळ्या प्रकारची छान अशी मिठाई बनवून खायची. तर त्याचप्रमाणे आज मी गाजराची बर्फी बनवते. तर आता इथं मी अर्धा किलो गाजर घेतले. तर त्यासाठी मी इथं पावशेर दूध घेतले. दूध अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि आता व्यवस्थित दुधामध्ये गाजर शिजवून घ्यायचे आपल्याला.
तर मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचे. गॅस कमी करूया थोडा आणि एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवू. झाकण काढून घ्यायचे. पाच मिनिटं झाली आहे. तर आता आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. गूळ बारीक करून घेतलाय मी. तर एक वाटी मी इथं गूळ घातलाय. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. तुम्हाला जास्त प्रमाणात गोड हवं तर तुम्ही अजूनही गूळ घालू शकता. तर अजून बराच वेळ लागणार आहे आपल्याला हे तयार होण्यासाठी. अजून वीस ते पंचवीस मिनिटं लागतील आपल्याला. आता आपल्याला काजूची पावडर घालायची आहे. काजू बारीक बारीक करून घेतले मी इथं. वेलची पूड घालायची एक चमचा. आणि अगदी मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आणि पाच मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं. चेक करूया. हे बघ, अगदी व्यवस्थित गाजर शिजले गेले. छान असं टेक्स्चर आलंय. तर मावा नाही घातला तरीही चालेल, काजूची पावडर घातली तर छान अशी बर्फी तयार होते. आता अजून एक पाच मिनिटं आपण वाफवून घेऊ. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, काजू, बदाम आणि पिस्ता. तर हे बघा, अगदी व्यवस्थित बर्फीसाठी मिश्रण तयार झाले.
आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर आपल्याला ह्या प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. तर हे ओतून घ्यायचं आहे आपल्याला प्लेटमध्ये. हे व्यवस्थित पसरून घ्यायचे प्लेटमध्ये. जी काजू पावडर टाकली ना आपण, त्यामुळे अतिशय छान अशी बर्फी लागते. आता याच्यावरती थोडासा आपल्याला सुक्या नारळाचा किस घालायचा आहे, अगदी थोडा, आणि थोडासा पिस्ता घालायचा आहे. तो अगदी हलक्या हाताने थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे. तर आपल्याला आता हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे मी एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवते सेट होण्यासाठी. तर हे बघा, अगदी व्यवस्थित सेट झाले आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तर हे बघा, अगदी व्यवस्थित गाजराची बर्फी तयार झाली आहे. हे बघा, अगदी छान अशी तयार झाली, चविष्ट. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.